नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये प्रेक्षकांच्या भावनांशी नेहमी खेळत असणारा मालिकेचा लेखक TRP कमी झाल्याने घाबरला बहुतेक. प्रेक्षकांच्या भावनांशी खेळणाऱ्या लेखकाने प्रेक्षकांना अनपेक्षितपणे सुखद धक्का दिलेला आहे. यामुळे ठिपक्यांच्या रांगोळीचे प्रेक्षक प्रचंड खुश झालेले आहेत. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की अंजली वर्तक अपूर्वाला घरी घेऊन जाण्यासाठी आलेले असते, परंतु कोणीही तिला सोडण्यास तयार नसते. यानंतर मग अपूर्वाने शशांकला खाली बोलवण्यात येतं आणि इथे कुकी एका वकिलाला घेऊन आलेला असतो. तो बोलतो की अंजली वर्तक, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? यांचं लग्न झालं नाही आणि हे एकत्र राहू शकत नाही म्हणून तुम्हाला न्यायचं आहे ना, तर तुमचा प्रॉब्लेम आत्ताच सॉल्व्ह करतो मी, या दोघांचं लग्न आत्ताच करतो. हे ऐकून अंजली वर्तक एकदम शॉक होते. नंतर कुकी सांगतो की आजचा लग्नाचा मुहूर्त होता, त्यानुसार मी कोर्टात रजिस्टरसुद्धा केलं होतं, पण ते कॅन्सल करण्याऐवजी वकिलांनी सांगितलं की मीच तुमच्या घरी येतो, आपण कोर्ट मॅरेज करू. हे सगळं ऐकल्यानंतर कानेटकर कुटुंबातील प्रत्येक सदस्य फक्त पन्ना काकू सोडून खूप खुश होतात. अपूर्वा आणि शशांकचा आनंद तर गगनात मावेनासा होतो आणि कोणी कल्पनाही केली नसेल की अपूर्वा आणि शशांकचं लग्न फायनली साधेपणाने का होईना एकदाचं झालंच. आता त्यांना कोणीही वेगळं करू शकत नाही. हे सगळं असं घडल्याने अंजली वर्तक आणि पन्ना काकूचं तोंड मात्र पडलेलं आहे. पण प्रेक्षकांनो, या लेखकाने खरंच खूप सुखद आणि अनपेक्षित आपल्याला धक्का दिलेला आहे.